नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येवला तालुक्यातील दीर्घकाळाची पाण्याची समस्या सोडवण्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी आज डोंगरगाव येथील साठवण तलावामध्ये दाखल झाले. यावेळी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी या पाण्याचं जलपूजन केलंय. यावेळी मंत्री भुजबळ म्हणाले, येवला तालुक्याला पाणी पोहोचवण्याचे स्वप्न आज पूर्ण झाले. केवळ मांजरपाडा प्रकल्पातच पाणी अडवून ठेवणार नाही, तर पार गोदावरी उपसा जोड योजना क्रमांक तीन आणि चारच्या माध्यमातून पार खोऱ्यातील पाचशे मीटरपर्यंतचे पाच टी एम सी पाणी लिफ्ट करून मांजरपाडा प्रकल्पामध्ये आणणार आहेत. हे पाणी पुणेगाव, दरसवाडी मार्गे येवला, वैजापूर आणि संभाजीनगरला पोहोचवण्यात येईल. दरसवाडी धरणाची क्षमता वाढवण्याबरोबरच पुणेगावमध्ये पाणी उपलब्धतेसाठी जलसंपदा विभागाचे सचिव आणि विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्याशी चर्चा झाल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलंय. मांजरपाडा गुगुळ प्रवाही वळण योजनेच्या माध्यमातूनही पुणेगावला पाणी आणण्यासाठी सर्वेक्षण करून डी पी आर तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मंत्री भुजबळ यांनी येवला तालुक्यातील प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पिण्याचं पाणी लवकरच उपलब्ध होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. त्यांनी येवला मतदारसंघातील विविध विकास कामांची माहितीही दिली आहे. कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मायावती पगारे, बाजार समितीच्या सभापती सविता पवार, लक्ष्मण कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.